लग्न सोहळ्यात जीवापाड काम करणाऱ्या मित्रांचा सन्मान व मेजवानी देत एक प्रकारचे आगळे वेगळे कार्यक्रम नुकतेच लोहारा शहरात पार पडले. लग्न म्हटले की कुटुंबातील सदस्यावर अधिक ताण व भार असते. वधू वराकडून लग्न सोहळ्यात येणाऱ्या पाहुण्यांचे पाहुणचार, सत्कार समारंभ, मानपान, अक्षदा, नंतर भोजनाची व्यवस्था आदी कामे काही तासांचे हे काम, परंतु अत्यंत महत्त्वाचे असते. शे 500 हजार येणाऱ्या पाहुण्यांची व्यवस्था लग्न वधू कुटुंबाकडे असो किंवा वराकडे, जो तो निष्ठेने पार पाडण्यासाठी शर्तीने धावपळ करतात. असेच लग्न सोहळा लोहारा शहरात हाजी बाबा यांचे लहान बंधू नसीर शेख यांच्या कन्येचा विवाह सोहळा शहरात पार पडला. हाजी बाबा हे सामाजिक कार्यकर्ते असून ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हाडाचे कार्यकर्ते. त्यांचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात चहाचे हॉटेल आहे. बाजारपेठेत दुकान असल्याने तसे सर्वांसोबत चांगले संबंध, त्यात धर्मापेक्षा माणुसकी जपत अनेकांना मदतीचा हात आधार देणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारे सामाजिक कार्यकर्ते. नुकतेच त्यांच्या पुतणीच्या लग्न सोहळ्यात सर्व जाती धर्माच्या मित्रांनी लग्न सोहळ्यात येणाऱ्या पाहुण्यांची भोजनाची सोय व्यवस्था चांगल्या प्रकारे हाताळली. जीवाचे रान करीत आलेल्या दोन्ही वराड मंडळींचा पाहुणचार उत्तम प्रकारे करीत भोजनाच्या व्यवस्थेची जबाबदारी मित्रांनी घेत मदतीचा नव्हे तर कर्तव्याची जबाबदारी समाजाला दाखवून दिली आहे. मित्रांनी लग्न सोहळ्यात केलेल्या कार्याची व मैत्रीची जाणीव उत्तराईत नव्हे तर अशा या सर्व मित्रांचा सन्मान करून समाजापुढे आदर्श ठेवू या उदात्त हेतूने हाजीबाबा यांनी सर्व मित्रांना आपल्या घरी निमंत्रित करीत त्यांचा सन्मान करून छोटेखानी भोजनाचा कार्यक्रम घेत समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. या प्रसंगी प्रथमतः मुस्लिम समाजाचे गुरु शाह हुसेन कादरी व शिवकुमार स्वामी यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर बालाजी मक्तेदार, जालिंदर कोकणे, सलीमभाई शेख, आरिफ खानापुरे, रौफ बागवान, राजू जट्टे, आयुब अब्दुल शेख, शब्बीर गौंडी, महबूब गौंडी, विक्रांत संगशेट्टी, हरी लोखंडे, पाशू गौंडी, अजिम टेलर, अलीम शेख, जावेद शेख, नासिर शेख, वजीर मनियार, नागनाथ लोहार, कल्याण ढगे, संतोष फरीदाबादकर, तोलन बागवान, जिंदावली मोबाईल शॉपी, गंगाधर झिंगाडे, प्रमोद जाधव, विजय लांडगे, संजय लांडगेसह आदींचा यथोचित सन्मान करण्यात आला. असा हा आगळा वेगळा कार्यक्रम शहरात प्रथमच करण्यात आला आहे. या प्रसंगी मोठ्या संख्येत मित्रपरिवार या कार्यक्रमात उपस्थित होते.
त्या सर्वांचं ऋण मी करण्यासाठी या ठिकाणी बाबासेठ यांनी सगळ्यांना पाचारण केलेलं आहे आणि त्याच निमित्तानं थोडासा सत्कार करावा, एक आठवण सगळ्यांना राहावी आणि चांगला उपक्रम आहे हा. सगळ्यांनीच करायला काय हरकत नाही. आम्हाला दोन वेळेस जेवायला यायला काहीच हरकत नाही याच्या पुढं, कारण आता माझं संपलं.
अगोदर मी बैठक घेतली होती, पण इतके नव्हते त्यावेळेस. म्हणजे ज्यांना मी काय बोलून जिथे जे ठरलं होतं त्याच्यापेक्षा बी जास्ती लोकांनी काम केले. मी तर तिकडे ज्यावेळेस मंडप सोडून जेवणाच्या विभागात ज्यावेळेस गेलो, त्यावेळेस मला तिकडे कोणी येऊ दिले नाही. मला तुम्ही इकडे नाही, तुम्ही तिकडे सांभाळा पाहुण्याला, आमच्या इकडे बघतो. मग मी उगं न कळत कानुसा घेतला की म्हणजे तिथं कुठल्याही प्रकारची अशी जे जेवणारे आहेत त्यांची अशी कुठली गैरसोय झाली नाही आणि कुठलाही असला प्रॉब्लेम झाला नाही. म्हणून मला असं वाटतं की हे जसं तुमचं असं प्रेम माझ्याबरोबर, माझ्या कुटुंबावर तुमचं जसं आहे तसंच राहो पुढे सुद्धा. म्हणून मला एक छोटीशी कल्पना सुचली की बाबा त्या ठिकाणी त्यावेळेस काय झालं होतं की काय लोकांचा सत्कार केला होतो, काय लोकांचा सत्कार करून राहिलो, करायचं राहिलो. पण आता त्यावेळेस काही लोकांनी असे बोलले की यांचा सत्कार का, त्यांचा सत्कार, हे थोडीसे झाली चर्चा.
झाली चर्चा झाली.
म्हणून मी काय केलं, तिथलं करून थोडंसं स्टॉप केलं. काय हरकत नाही, आता इथे जर कोण चर्चा करत नाही, कोण बोलत नाही.
ते आपल्याला
हा, म्हणून सगळ्यांनी एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी एक जे काय असेल ते शाल आणि टोपी स्वीकारून सुखी म्हणजे सगळं भोजन करून जावं, सगळ्याला विनंती. आणि असेच आपलं प्रेम माझ्यावर होते हे विनंती. धन्यवाद.